कुलकर्णी साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमची मी प्रेस कॉन्फरन्स बघितली होती. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्ही म्हटलं होतात की PMRDAच्या ऑफिसमध्ये जाणार आहे. काय झालं तिथे? म्हणजे गेला होतात तुम्ही, आंदोलन वगैरे करणार होतात, झालं तिथे काय?
हां, आम्ही 21 तारखेला गेलो होतो. आम्ही कमिशनर साहेबांना भेटलो. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हे प्रकरण त्यांनी mister Sunil Marale, director of town planning यांच्याकडे सोपवलेलं आहे. आम्ही श्री मरळे यांना कॉन्टॅक्ट केला. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हे प्रकरण त्यांनी आता श्वेता पाटील यांच्याकडे सोपवलं आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं सरकारी कार्यालयांमध्ये जे फुटबॉल होतं ते झालंय म्हणजे?
सॉरी?
फुटबॉल सरकारी कर्मचारी काय करतात माहिती आहे का? आपली जबाबदारी झटकण्यासाठी आहेत ना, हा त्याच्या गळ्यात ढकलून देतो, तो त्याच्या गळ्यात ढकलून देतो. जबाबदारी कोणी घेत नाही, फक्त चाल ढकल करायची आणि जनतेची दिशाभूल करायची, अशी परिस्थिती असते सर सरकारी कार्यालयामध्ये.
माझी अशी आशा आहे की असं काही होणार नाही. आणि मला असा विश्वास आहे की PMRDचे कमिशनर डॉक्टर मसे या प्रकरणाची कायदेशीररित्या चौकशी करून जे काय कायदेशीर आहे त्याप्रमाणे त्याचा निर्णय देतील.
ठीक आहे